नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट परिसरात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानली जाणारी आणि चार पिढ्यांपासून चालत आलेली अंतपा सवारी झेंडीगेट चौकात मोठ्या उत्साहात आणि धर्मनिरपेक्षतेचा संदेश देत साजरी करण्यात आली. पुणे येथे स्थायिक असलेले अनिकेत नगरकर यांच्या परिवारानं ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने जतन करून ठेवली आहे. या सवारी दरम्यान झेंडीगेट चौकात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून फुलांची सजावट करण्यात आली. सवारीसाठी पोलीस प्रशासनाकडून विशेष सुरक्षा करण्यात आली होती. हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या नागरिकांनी एकत्र येत या सवारीचे स्वागत केले. ही सवारी मोहरमच्या आठव्या तारखेला पारंपरिक पद्धतीने झेंडीगेट परिसरातून काढली जाते. यावेळी जयकारे, नगारे आणि ताशा पथकाच्या गजरात सवारी निघाली. धर्मनिरपेक्षतेचा संदेश देणाऱ्या या परंपरेमुळे झेंडीगेट परिसरात ऐक्य आणि बंधुतेचा अनोखा अनुभव नागरिकांना मिळतो.
नमस्कार, माझं नाव अनिकेत भगवान नगरकर आहे. आम्ही राहणार पुणे. पुण्यावरून अहमदनगरला मोहरमचा ज- जलसा साजरा करण्यासाठी दरवर्षी येत असतो. ही जवळपास आमची चौथी पिढी आहे आणि आमच्या अ, या यंदाच्या वर्षी आम्हाला अ, रशीद रशी रशीद भाऊ जागीरदार यांनी सहकार्य केल्यामुळे अ, त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. अ, द असाच असाच जलसा दरवर्षी त्यांच्या सहकार्याने व सगळे आमच्या अ, झेंडी गेटील मधील सर्व परिवार, सर्व नागरिकांच्या सहकार्यामधून हा सण साजरा दरवर्षी व्हावा हे आम्हा अ, माझी इच्छा आहे. आणि अ, पुन्हा एकदा सर्वांचे अ, धन्यवाद करून माझे शब्द संपवतो.